नमस्कार मित्र हो, मी Dayanand Deomore. आज आपण एका वेगळ्या विषयाबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शनची दुसरी बाजू. Law of Attraction अर्थात आकर्षणाच्या सिद्धांताबद्दल आजपर्यंत तुम्ही अनेक व्हिडिओज बघितले असतील किंवा पुस्तकं वाचले असण्याची शक्यता आहे किंवा बरीच माहिती त्याच्याबद्दल तुम्ही गोळा केली असण्याची शक्यता आहे. बरेच व्हिडिओज मी तर असे बघितलेत की 3 दिवसामध्ये करोडपती होण्यासाठी हे करा किंवा ह्या गोष्टींनी 100% ही गोष्ट घडते. पण खरंच असं घडतं का? म्हणजे लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या टेक्निक्स जर आपण उपयोगात आणल्या तर खरोखर आपल्या आयुष्यामध्ये अशा चमत्कारिक गोष्टी घडतात का? किंबहुना माझा पुढचा प्रश्न असा आहे की जे Law of Attraction शिकवतायत त्यांच्या आयुष्यात खरोखर त्यांनी काही मिळवलेलं आहे का? आणि याच गोष्टीबद्दल आज आपण बोलणार आहोत आणि इथून पुढचे काही एपिसोड्स मी याच्यावरतीच करणार आहे. तर मित्र हो, निसर्गाचे काही नियम असतात आणि त्यानुसार सगळ्या गोष्टी या स्वाभाविकरित्या, नैसर्गिकरित्या घडत असतात आणि त्याच गोष्टींमध्ये Law of Attraction सुद्धा येतो, हे तुम्हाला माहिती आहे का? म्हणजे जसं एखादी गरम गोष्ट ठेवली आणि त्याच्या शेजारी थंड गोष्ट जर ठेवली तर गरम गोष्टीकडून थंड गोष्टीकडे एक ऊर्जा वाहावी अशी निसर्गाची योजना आहे आणि त्याप्रमाणेच गोष्टी घडतायत. आणि त्याचप्रमाणे निसर्गात अनेक गोष्टी या स्पॉन्टेनियसली घडतायत. सायन्स काय करतं, त्या सगळ्या प्रक्रियेमागचं गणित शोधून काढतं, लॉजिक शोधून काढतं. निसर्गामध्ये जे घडतंय त्या सगळ्या गोष्टी आपोआप घडतायत. म्हणजे न्यूटनच्या डोक्यात सफरचंद पडलं याचा अर्थ त्याच्या अगोदर गुरुत्वाकर्षण अस्तित्वात नव्हतं का? होतं. पण न्यूटनला महत्त्व कशामुळे आलं? त्यांनी निसर्गातल्या त्या एका प्रोसेसच्या मागचं गणित शोधलं. त्याचप्रमाणे अनेक गोष्टी आपल्याला अशा बघता येतील की हीट ट्रान्सफर, उष्णता ही जास्त तापमानाकडून कमी तापमानाकडे वाहते. याच्यावरून एक विषय निर्माण झाला ज्याला आपण हीट ट्रान्सफर असं म्हणतो. किंवा एखादा जर द्रव पदार्थ असेल तर तो द्रव पदार्थ ठराविक पद्धतीनेच वागतो आणि त्याच्या वागण्याचं जे सायन्स आहे, त्याच्या मागचं जे गणित आहे त्याला आपण फ्लुइड मेकॅनिक्स असं म्हणतो. म्हणजे विज्ञानात थोडक्यात आपण काय शिकतो, निसर्गामध्ये जे स्पॉन्टॅनियसली घडतं त्यामागचं गणित आणि त्यामागचं लॉजिक हे आपण शिकण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या शरीरामध्ये अनेक गोष्टी घडतायत. अन्नपचन, रक्ताभिसरण, किडनीचं कार्य, फुफ्फुसाचं कार्य, हृदयाचं कार्य, या सगळ्या गोष्टी घडतायत. पण त्या सगळ्या गोष्टी कशा घडत असाव्यात याचं एक लॉजिक मांडलं गेलं ज्याला आपण मेडिकल सायन्स असं म्हणतो. याचाच अर्थ कुठल्याही निसर्गातल्या गोष्टीमागचं शास्त्रीय सूत्र किंवा तर्क शोधला गेला तर त्याला आपण विज्ञान असं म्हणतो. तर आज आपण बघणार आहोत निसर्गाचा एक असा नियम की ज्याच्यामध्ये गोष्टी स्पॉन्टॅनियसली घडाव्यात असं अपेक्षित आहे. मित्र हो, निसर्ग हा कोणत्याही प्रयत्नाशिवाय काम करत असतो. म्हणजे निसर्गामध्ये कुठल्याही प्रयत्नाशिवाय गोष्टी घडताना दिसतात. मासा पोहायला शिकत नाही, तो पोहतो. पक्षी उडायला शिकत नाही, ते उडतात. किंवा झाड सुद्धा वाढण्याचा प्रयत्न करत नाही, ते वाढतं. म्हणजे या सगळ्या गोष्टींमध्ये कुठलाही प्रयत्न केल्याचं आपल्याला दिसत नाही. असाच एक निसर्गाचा नियम आहे, तो म्हणजे माणसानं इच्छा व्यक्त करावी आणि ती इच्छा पूर्ण व्हावी. हा इतका सहज, सुलभ आणि नैसर्गिक नियम आहे, ज्याला आपण Law of Attraction असं म्हणतो आणि ज्याच्यासाठी आपण प्रचंड प्रयत्न करत असतो. तर मित्र हो, जर इतकी ही सहज साध्य सोपी संकल्पना असेल तर आपल्या आयुष्यामध्ये आपण विचार केल्यानंतर घटना का घडत नाहीत? कारण निसर्गाला ती घटना घडवायची असते, मग ती का घडत नाही याबद्दल आपण बोलणार आहोत. आणि त्याच्या अगोदर आपण एक उदाहरण बघूया. समजा एखादं झाड वाढतंय आणि तुमची इच्छा आहे की ते झाड लवकर मोठं व्हावं, म्हणून तुम्ही जर त्याचा शेंडा ओढून वाढवायचा त्याला जर प्रयत्न केलात तर ते झाड वाढेल का? अजिबात नाही, ते तुटून जाईल. म्हणजे निसर्गाच्या प्रक्रियेमध्ये आपण जर कोणता अडथळा आणला, आपले प्रयत्न जर त्याच्यामध्ये घातले तर त्या प्रोसेसमध्ये प्रॉब्लेम्स निर्माण होतात. अगदी त्याचप्रमाणे मी एक उदाहरण सांगतोय की एका माणसानं एका कोशातून फुलपाखराला बाहेर येताना बघितलं आणि त्याला असं वाटलं की याला आपण मदत करावी, म्हणून त्यानं कोश स्वतः फोडला आणि त्यातून फुलपाखराला बाहेर यायला मदत केली. पण याचा परिणाम उलटाच झाला. याचा परिणाम असा झाला की ते फुलपाखरू तर बाहेर आलं, पण काही क्षणात, काही मिनिटामध्ये ते तडफडून मेलं. कारण त्याच्या पंखामध्ये जोपर्यंत ते कोश फोडण्याचं बळ येत नाही तोपर्यंत ते जगण्याच्या योग्यतेचं राहत नाही. आणि माणसानं नेमकी निसर्गाच्या या प्रोसेसमध्ये, निसर्गाच्या या प्रक्रियेमध्ये बाधा आणली आणि त्यामुळं प्रॉब्लेम्स निर्माण झाले. म्हणजे अर्थातच तुमच्या ही गोष्ट लक्षात आली असेल की आपली इच्छा पूर्ण होणं हे अत्यंत नैसर्गिक गोष्ट आहे. याचा अर्थ तुम्हाला Law of Attraction माहिती असो अथवा नसो, तुम्ही इच्छा व्यक्त करताय आणि त्या इच्छा पूर्ण होत आहेत असं नेहमी घडतं. पण याच्यात प्रश्न अनेक निर्माण होतात.
मी अनेक वेळेला पैसे मिळावेत असा विचार केलेला आहे, पण मला पैसे का मिळालेले नाही आहेत? मी अनेक वेळेला असा अनुभव घेतलेला आहे की माझ्या आयुष्यात अशा गोष्टी घडलेत ज्याचा मी याच्या आधी कधीच विचार केला नव्हता, तर तसं का झालेलं आहे? किंवा एखादी व्यक्ती जी Law of Attraction शिकवतीये त्या व्यक्तीच्या आयुष्यात खरोखर त्या व्यक्तीने असं काही मोठं घडवलंय का? म्हणजे मी अनेक व्हिडिओज असे बघितलेत की ज्याच्या थंबनेलवरती बिल गेट्स असतात, इलॉन मस्क असतात आणि व्हिडिओ बनवला जात असतो की यांच्यासारखं करोडपती कसं व्हाल. <laughs> तर मित्र हो, खरोखर जे सांगणारी व्यक्ती आहे तर तिच्या आयुष्यात तिनं तेवढी पैसे कमवलेले आहेत का? की नेमकं लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये कुठले अडथळे आहेत आणि ते अडथळे आपण कुठल्या प्रकारे कमी करू शकतो? मी अगदीच ते अडथळे निघून जातील असं म्हणता येत नाही, कारण मी सुद्धा परफेक्ट नाही आहे हे मला मान्य करावं लागेल. कारण माझ्या आतमधून काय बाहेर पडतंय हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. निसर्गाच्या त्या प्रोसेसमध्ये मी सुद्धा कुठंतरी अडथळा आणत असेन आणि त्यामुळं बरेच ट्रेनर्स म्हणा त्यांच्या आयुष्यामध्ये बऱ्याच गोष्टी अट्रॅक्ट करू शकत नाहीत. तर याच गोष्टीच्या खोलामध्ये आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला जर ही सिरीज कंटिन्युअसली बघायची असेल तर पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळणं गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, अनेक लोकांपर्यंत तो पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि मला थोडी मदत करू शकता, कारण पॉझिटिव्हिटी आपण जितकी शेअर करतो तितकी ती आपल्या आयुष्यामध्ये वाढत असते. तर मित्र हो, आज इतकंच. पुन्हा बोलूया याच विषयावरती पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.